विजेची बिलं थकतात तर ते आम्ही तुम्हाला 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटरला वीज बिल माफ केलंय. माफ केलं तरी मला आणि सरकारला, देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही सगळे, आम्हाला दरवर्षी राज्य सरकारच्या तिजोरीतनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या करता 17 ते 20 हजार कोटी रुपये महावितरणला द्यावे लागतात. किती? 17 ते 20 हजार कोटी. माझ्या लाडक्या बहिणी बसल्यात. लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये देण्याच्या करता 12 महिन्याला आम्हाला 45,000 कोटी रुपये लागतात. किती? 45,000 कोटी. दोघांचे मिळून झाले 65,000 कोटी. 7 लाख कोटीचा अर्थसंकल्प, 3.5 लाख कोटी रुपये पगार, पेन्शन आणि कर्जाचा हप्ता द्यायला जातो. राहिलेल्या 3.5 लाख कोटीमध्ये 65,000 कोटी ह्या कामाला जातात. आणि मग त्याच्यातनं राहिलेल्या आपले रस्ते, आपल्या सुधारणा, आपल्या गरजा, त्या त्या शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात, वाडी वस्तीवर असतात, पाड्यावर असतात, तांड्यावर असतात, माझ्या मोठ्या मोठ्या शहरात असतात. आज पण कितीतरी माझ्या आमदारांनी, दादा इथं रेल्वेचं फाटक आहे, तिथं फ्लायओव्हर करा, दादा पूर्वी इकडं फ्लायओव्हर झाला आहे, पण त्याच्यात दोन्ही बाजूला जो काही भराव टाकायचा तो राहिला आहे. इतक्या गोष्टीच्या बद्दलच्या इथं आपलं सभागृह झालंय बांधून, पण त्याला 13-14 कोटी रुपये नाट्यगृहाला कमी पडलेले आहेत, ते द्यावे लागणार आहेत. त्याबद्दल माझं दुमत नाही. तुमच्या मनात जो व्यवसाय करायचा तो करा, तो चांगला असला पाहिजे, ती 2 नंबरचा नसला पाहिजे. 2 नंबरचा असला तर मग तुम्ही टायरमध्येच त्याला इलाज नाही. त्याच्यात लोकांनी पण राष्ट्रवादीकडे बघत असताना राष्ट्रवादीची प्रतिमा स्वच्छ आहे, चांगली आहे, राष्ट्रवादीच्या नेत्याचे विचार चांगले आहेत, ते कुठल्याही कामामध्ये राजकारण आणत नाही. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, कामाच्या ठिकाणी काम, आळस नाही, पहाटे उठून कामाला लागायचं, निर्व्यसनी राहायचं. साधू संतांनी काय सांगितलं, नाहीतर उगीच टाकायचे संध्याकाळी चंद्रावर गेला, झालं बोंबललं सगळं. जर तो पदाधिकारी असला माझ्या पक्षाचा, आपल्या पक्षाचा, आणि तो काहीतरी वेडवाकडं काही टाकून खाऊन पिऊन बोलायला लागला, माझ्या लाडक्या बहिणीची काहीतरी चेष्टा मस्करी करायला लागला, मी कसं सहन करीन? मी त्याची हकालपट्टी करीन. मी आधीच तुम्हाला सांगतोय, हे मला चालणार नाही. त्या संदर्भामध्ये त्याच्याकरता तुम्ही काय